स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, बटाट्याचा किस करताना किस पाण्यातून काढून घ्यावा. त्याला मीठ चोळून छान तुपावर परतून घ्यावे, म्हणजे बटाट्याचा किसाचा गोळा होत नाही. नंबर 2, तांब्याच्या भांड्यामध्ये कधीही दूध आणि तूप ठेवू नये, ते खराब होऊ शकतात. नंबर 3, गावरान अंडे मुलतानी मातीमध्ये मिक्स करून चेहऱ्यावर लेप लावल्यास चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होऊन चेहरा छान तरुण दिसू लागतो. नंबर 4, किचनमधील कचऱ्याचा डबा झाकून ठेवा आणि नियमितपणे रिकामा करा. नंबर 5, किचनमध्ये वास येऊ नये म्हणून लादी आणि टाईल्स पुसताना त्यात थोडे जाडे मीठ टाका. असे केल्याने टाईल्स छान निर्जंतुक होऊन जाते. नंबर 6, कांदा कधीही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू नका. कांदा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्यास त्याला मोड येण्याची शक्यता असते, त्यामुळे कांदा कधीही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू नये. फ्रीजमधील ओलाव्यामुळे कांदे खराब देखील होऊ शकतात, म्हणून वरती स्टँडवर ट्रेमध्ये कांदे तुम्ही जमा करू शकतात. नंबर 7, टोमॅटो जे खातात त्यांचे केस कधीही पांढरे होत नाही असे आयुर्वेदात सांगितले आहे. नंबर 8, फळभाज्या आणि पालेभाज्या वेळेवर चिरून शिजवून पटकन संपवाव्यात, म्हणजे त्यातील सर्व पोषक तत्वे शरीराला मिळतात. नंबर 9, सुकलेली भाजी पुन्हा ताजी बनवण्यासाठी थंड पाण्यात लिंबू पिळून त्यात भाजी भिजवल्यास भाजी एकदम ताजी दिसेल. नंबर 10, बेरी प्रकारच्या फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे ते स्ट्रेस कमी करण्यासाठी मदत करतात. टेन्शनमध्ये असल्यास 10 ते 12 बेरी खा, यामुळे ताण कमी होऊन मूड सुधारण्यास मदत होईल. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.